नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वीस एप्रिल वार रविवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे दोन, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. राहता आवक पंच्याहत्तर, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट. सातारा आवक एकशे पस्तीस, किमान दर शंभर, कमाल दर एकशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे वीस रुपये कॅरेट. पुणे आवक अठ्ठावीसशे एकोणपन्नास, किमान दर एकशे वीस, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक सहाशे पंचवीस, किमान दर एकशे चाळीस, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट. पुणे मांजरी आवक चारशे ऐंशी, किमान दर एकशे ऐंशी, कमाल दर दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट.